लग्नानंतर होईलच प्रेम भाग पंचेचाळीस. राम आणि अद्वैत दोघंही आपल्या कामात मग्न होते. तेव्हाच अद्वैतचा फोन वाजला. त्याने फोन पाहिला तर स्वरा नाव झळकत होतं. त्याने फोन उचलून हॅलो म्हटलं, तेव्हा तिकडून स्वराची चिंताग्रस्त आवाज आला, कुठे आहात तुम्ही? ऑफिसमध्ये आहे आणि कुठे असणार? काय झालं? तू ठीक आहेस ना? अद्वैतने काळजीने विचारलं. तेव्हा ती पुन्हा बोलली, मी ठीक आहे, पण उगाचच एका अडचणीत सापडले आहे. हे ऐकताच अद्वैत सरळ बसला. त्याला जाणून घ्यायचं होतं की नक्की काय घडलं आहे. त्याने स्थिर आवाजात विचारलं, काय झालंय? अद्वैतचा आवाज ऐकून ती निरागसपणे म्हणाली, माझ्या सिनियर्सनी मला भडकवलं आणि मी बोलून गेले की तुम्ही त्यांना माराल. हे ऐकताच तो थक्क झाला. त्याने तत्काळ म्हटलं, स्वरा, हे काय आहे? असं कोण म्हणतं? स्वराने चेहरा खाली टाकला आणि म्हणाली, बातचीतचा प्रश्न आहे, असं करू नका. अद्वैत म्हणाला, तरीसुद्धा कशासाठी हा वाद सुरू आहे ते तरी सांग. स्वराने खोल श्वास घेतला आणि म्हणाली, त्यांनी माझ्या मैत्रिणीला, नेहाला त्रास दिला फक्त म्हणून. अद्वैत तिच्या तिन्ही मित्रांना ओळखत होता, त्यांच्या स्वभावालाही आणि वागणुकीलाही. त्याला ठाऊक होतं की ते सहज कुणासोबत वाद घालत नाहीत. ईशानी शांत होती, नेहा चंचल. त्यांच्या ग्रुपमध्ये फक्त वेद एकटा मुलगा होता आणि त्याला पाहूनही असं वाटत नव्हतं की तो उगाच कुणाशी वाद घालील. अद्वैतने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, येतो मी, काहीही गडबड करू नकोस, आणि खुर्चीतून उठला. पण त्याला हे माहीत नव्हतं की स्वराने त्याला पूर्ण गोष्ट सांगितलीच नव्हती. रामने त्याच्याकडे पाहिलं आणि विचारलं, तू कुठे निघालास? विसरू नकोस, अर्ध्या तासात मीटिंग आहे. अद्वैत त्याच्याकडे बघत म्हणाला, असं वाटतंय की माझ्या छोट्या बायकोने काहीतरी घोळ घातलाय, तोच सोडवायला चाललोय. मीटिंग तू सांभाळ यार. हे बोलून तो काहीही ऐकण्याआधीच निघून गेला. राम आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिला आणि स्वतःशीच पुटपुटला, घोळ घातलाय म्हणजे काय? आणि मीटिंग सांभाळ म्हणजे? पण त्याला उत्तर द्यायला कोणीच नव्हतं. त्याने बिचारा चेहरा करून म्हटलं, यार, हा मला अडकवून गेला. पण आता अद्वैत नसताना मीटिंग त्यालाच घ्यायची होती. आधी दोघं मीटिंग घ्यायचे, पण आता तो एकटाच होता. कॉलेजमध्ये अद्वैत लवकरच स्वराच्या कॉलेजला पोहोचला. त्याने तिला कॉल करून विचारलं, कुठे आहेस? स्वराने सांगितले आणि तो तिच्याकडे निघाला. तो पोहोचताच स्वरा धावत त्याच्याकडे आली आणि त्याच्या छातीला चिकटली. अद्वैतला कळलंच नाही की नेमकं झालं काय. त्याला तर वाटलं होतं की काही भांडण तंटा झाला आहे. त्याने स्वराच्या डोक्यावरून हात फिरवला, तेव्हा स्वराने वेदनांनी आह काढली. अद्वैतने तिला बाजूला करत तिचा चेहरा पाहिला. त्यावर वेदनेच्या स्पष्ट खुणा दिसत होत्या आणि आता तिच्या डोळ्यांत अश्रू चमकत होते. अद्वैतने घाईघाईने विचारलं, काय झालं? तू का रडते आहेस? त्याचवेळी त्याची नजर नेहावर गेली, जिला अजून वाईट अवस्थेत पाहून त्याला अंदाज आला की काहीतरी मोठं घडलं आहे. नेहाला वेदने आपली जॅकेट घालून दिली होती आणि ती घाबरलेली वाटत होती.
वेदची स्थितीही काही फारशी चांगली नव्हती. स्वराने त्याच्याकडे बघत म्हटलं, हे लोक खूप वाईट आहेत. तुम्हाला माहीत आहे का प्रिन्सिपलने काहीच कारवाई केली नाही? हे ऐकून अद्वैतच्या भुवया जुळल्या. त्याने स्वराकडे पाहत विचारलं, सार्थक सर कुठे आहेत? स्वराने हळूच उत्तर दिलं, ते नाहीतच. त्यांना काही काम निघालं म्हणून ते आधीच निघून गेले. अद्वैतने लगेच फोन काढला आणि रामला कॉल लावला. रामने फोन उचलताच काही बोलायला तोंड उघडलं, पण अद्वैतच्या गंभीर आवाजाने तो थांबला. मला कॉलेजमध्ये मीडिया हवी, आत्ताच्या आत्ता. हे ऐकून राम गप्प बसला. त्याला समजलं की काहीतरी मोठा विषय आहे. त्याने गंभीरपणे विचारलं, मी येऊ का? तुला गरज आहे का? अद्वैतने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, गरज नाही. पण बऱ्याच दिवसांनी पुन्हा रिंगमध्ये उतरायची इच्छा झाली आहे. पण रिंग नाही, त्यामुळे उघड्या मैदानात लढावं लागेल. रामने मोठ्या डोळ्यांनी विचारलं, अरे तुला काय होतंय? तू पुन्हा फायटर मोडमध्ये का जातोयस? अद्वैतने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हटलं, जे सांगितलं ते कर, बाकी नंतर समजावतो. आणि फोन कट केला. राम आश्चर्याने फोनकडे पाहत राहिला. मग स्वतःशीच पुटपुटला, याचा अर्थ काय? तो पुन्हा, ओह नाही. इतक्या मोठ्या प्रयत्नांनी त्याच्या डोक्यातून ही फायटिंगची भूत उतरली होती, तेही आम्ही सगळ्यांनी त्याला शपथ दिल्यावर. शेवटचा तो लढला तेव्हा मृत्यूच्या तोंडातून वाचला होता आणि हे सगळं झालं होतं त्या पूर्वामुळे. आणि आता स्वरा, काहीतरी गडबड व्हायला नको. त्याने अद्वैतच्या सेक्रेटरी राजला मीटिंग कॅन्सल करण्यास सांगितलं आणि तो स्वतः त्वरित कॉलेजसाठी निघाला. तो अद्वैतला एकटं सोडू शकत नव्हता आणि ज्या पद्धतीने त्याने बोलला होता त्यानंतर तर अजिबात नाही. इकडे अद्वैतने स्वराला एका ठिकाणी बसवलं. तिला आणि नेहाला पाणी पाजल्यानंतर तो आता त्या मुलांच्या दिशेने निघाला, जे तिथे उभे राहून हे सगळं पाहत होते. तो त्यांच्या समोर जाऊन उभा राहिला आणि हात हळुवारपणे पॅन्टच्या पॉकेटमध्ये टाकत म्हणाला, कुणाची हिंमत झाली इतकी? त्यातला एक मुलगा म्हणाला, तू कोण आहेस आणि तुला याच्याशी काय देणं घेणं? त्यावर दुसरा म्हणाला, रोनी, तुला आठवतंय का? फ्रेशर्ससाठी पंधरा दिवसांसाठी गेस्ट लेक्चरर अरेंज केलं होतं, हा तोच ना अद्वैत राणा? तो मुलगा एकतर या शहरात नवीन असावा किंवा त्याने बिझनेस न्यूज कधीच पाहिली नसावी. जर पाहिली असती तर कदाचित त्याला समजलं असतं की अद्वैत कोण आहे. त्याचा भूतकाळ आणि वर्तमान अभ्यास करून ठेवला असता. अद्वैतने त्या मुलाकडे पाहिलं आणि शांत स्वरात म्हणाला, तू मिस्टर रोनी, तुझ्या आई वडिलांनी तुला संस्कार नाही शिकवले? मुलीशी कसं वागायचं हे माहीत नाही का तुला? रोनी त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाला, आणि आता तू शिकवणार आहेस का? अद्वैत हलकंसं हसला आणि म्हणाला, शिकवणारही आणि सुधारणारही. हे बोलून त्याने कोटचं बटण उघडलं आणि एक जोरदार मुक्का त्या मुलाच्या तोंडावर मारला. एका फटक्यात तो खाली कोसळला. हे पाहून इतर काही मुलं दोन पावलं मागे सरकली. अद्वैतने त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, तमीज शिका आणि दुसरं म्हणजे बिघडलेल्या बापाची बिघडलेली औलाद होऊन इथे नका वावरू.
कारण जर मी तुम्हाला शोधायला लागलो ना, तर तुमच्या घरीसुद्धा त्रास होईल आणि मला नको हवंय की असं काही घडावं. तो तिथून स्वराकडे जायला लागला, तेव्हाच मागून कोणीतरी म्हणालं, बरीच सहानुभूती वाटते याला, चक्कर काय आहे? तितक्यात रामचा आवाज आला, अद्वैत. अद्वैतने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, कमिन्या, तुला सांगितलं होतं ते केलं नाहीस आणि स्वतः इथे आलास. राम पटकन म्हणाला, तू काय करतोय? तुझं डोकं ठिकाणावर आहे का? कॉलेज आहे हे आणि इथे मारामारी? अद्वैतने त्याला रोखून पाहिलं आणि म्हणाला, तर मग इथे रिंग कुठे लावू? बऱ्याच वर्षांनी कोणीतरी पुन्हा मला प्रोव्होक केलंय. अद्वैत आपला पेशा सोडू शकतो, पण विसरू शकत नाही. राम त्याच्याकडे स्तब्ध होऊन पाहत राहिला. हा अद्वैत तोच नव्हता जो तो इतके दिवस बघत होता. आज त्याची पर्सनॅलिटी पूर्ण बदलली होती. कदाचित हे फक्त यामुळे होतं कारण कोणीतरी स्वराला इजा केली होती. अद्वैत रामकडे दुर्लक्ष करत स्वराकडे गेला आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला, ठीक आहेस ना? स्वराने फक्त हलकसं मान हलवली. अद्वैतने नेहाकडे पाहिलं आणि विचारलं, काय झालं होतं? नेहाने हळू आवाजात सांगितलं, सर, आम्ही काहीच केलं नाही. आम्ही क्लासनंतर कॅन्टीनमध्ये शांतपणे बसलो होतो, पण हे लोक काहीतरी वाईट कमेंट्स पास करत होते. मी त्यातल्या एकाला कानाखाली मारली. बस, एवढंच कारण होतं. अद्वैतने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाला, काही हरकत नाही. होतं असं कधी कधी. पण मला आनंद झाला की तू डगमगली नाहीस, स्वतःसाठी उभी राहिलीस. काळजी करू नकोस आणि त्या मुलांची जबाबदारी मी घेतो. यावर त्याने वेदकडे पाहिलं आणि म्हणाला, एक काम कर वेद, नेहाला घरी सोड. वेदने होकार दिला आणि नेहाला घेऊन निघून गेला. अद्वैतने स्वराचा हात धरला आणि म्हणाला, तू पण घरी चल, पुरे झालं आजचं. ते दोघे अजून दोन पावलं चाललेही नव्हते, तेव्हाच मागून पुन्हा कोणीतरी म्हणालं, या मुलीसोबत काहीतरी जास्तच हमदर्दी वाटतेय. अद्वैतचे पाय थांबले. तो मागे वळून म्हणाला, वाटतं उशिरा आलास कॉलेजमध्ये. जर असं असेल तर फ्रेशर्सच्या क्लासमध्ये जाऊन विचार, ही मुलगी कोण आहे. उत्तर मिळेल तेव्हा गप बस. रामने स्वराकडे पाहिलं आणि विचारलं, तू ठीक आहेस ना? कुठे लागलं नाही ना? स्वराने फक्त हळू मान हलवली. ते तिथून निघून गेले, पण मागे बऱ्याच जणांच्या मनात असंख्य प्रश्न सोडून. अद्वैतला प्राचार्यांच्या वागण्यावर फार राग आला होता आणि या प्रकरणाचा शेवट काय होणार हे रामला चांगलंच ठाऊक होतं. इकडे मेहेर फक्त याच विचाराने त्रस्त होता की त्याचं लग्न कोणासोबत ठरलं आहे, पण त्याला काहीही हिंट मिळत नव्हती. तर त्याच्या समोरच त्याची होणारी पत्नी बसलेली होती. आहिराला त्याचा त्रास पाहून मजा येत होती. तिच्या मनात आलं की जाऊन सांगून टाकावं, पण जर सकाळी सांगितलं नव्हतं तर आता सांगून काही उपयोग नाही.
शिवाय मिहीर नक्कीच तिच्यावर रागावला असता. पण हे लक्षात येताच तिने स्वतःलाच समजावलं, अहिरा, का नाही सांगितलंस? आता साखरपुड्याच्या दिवशी कळेल तेव्हा. तू गेलीच. कसं रिॲक्ट करतील, रागावतील का? काय करू आता? मग तिने स्वतःलाच म्हटलं, मी आत्ताच का विचार करते? भाड में जाओ यार, मला त्रास घ्यायचा नाही. जे होईल ते पाहू. आत्ताच मी फक्त या सिच्युएशनचा आनंद घेणार. तिने हे विचारून स्वतःलाच शांत केलं आणि परत आपल्या कामात मग्न झाली. क्रमशः. To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.